हॅलो नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त असा ढाबा स्टाईल दाल तडका. तर हा इझी आणि टेस्टी दाल तडका कसा बनवायचा त्याची संपूर्ण रेसिपी बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मस्त असा ढाबा स्टाईल दाल तडका कसा बनवायचा ते चला बघूया.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. दाल तडका बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि दोन मोठे चमचे मसूरची डाळ घेतली आहे. ही डाळ व्यवस्थित धुवून घेतली आहे तीन पाण्यानी आणि त्यानंतर यामध्ये तीन वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं मीठ, हळद आणि हिंग घालून घेणार आहोत आणि कुकरला याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. हे शिजवताना यामध्ये एक चमचा होईल एवढं तेलही घालून घ्यायचं, त्यामुळे डाळ छान शिजते आणि व्यवस्थित मिळून येते. यामध्ये मी एक चमचा तेल घालून घेतले आणि एक हिरवी मिरची आहे ज्याचे दोन तुकडे करून यामध्ये घालते आणि हे कुकरला आपण तीन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. तुम्ही टोपातही पंधरा मिनिटं किंवा डाळ छान शिजेपर्यंत हे शिजवून घेऊ शकता. तीन शिट्ट्या झाल्यावर ही डाळ छान शिजलेली आहे. आपण ही व्यवस्थित घोटून घेऊयात. तुम्हाला हवं तर घोटण्यापूर्वी यातली हिरवी मिरची तुम्ही काढू शकता. व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं. आता ही डाळ छान घोटून झालेली आहे. गरम असतानाच डाळ घोटून घ्यायची म्हणजे ती व्यवस्थित एकजीव होते. आता दाल तडका कसा बनवायचा ते आपण बघूयात. दाल तडका बनवण्यासाठी मी इथे टोप तापायला ठेवलंय, त्यामध्ये एक चमचा तूप घालून घेतले आणि एक चमचा तेल घालून घेते. तेल छान तापलं, जिरं घालून घेऊया. भरपूरसं जिरं घालायचं आणि एक छोटं तमालपत्र घालून घेते. जिरं छान फुलल्यावर यामध्ये एक चमचा बारीक चिरलेला लसूण घालून घेते आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर फोडणीला दिली की छान स्वाद येतो. लसूण परतून झालाय. आता आपण यामध्ये चिमूटभर हिंग घालून घेऊया. दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, ते आम्ही ते यामध्ये मी घालून घेते. आता हा कांदा छान सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण परतून घ्यायचा.
आता कांदा होत आलाय, त्यामध्ये आपण घरगुती मसाला घालून घेऊयात. एक चमचा घातलाय मी, तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. आता मी यामध्ये दोन चमचे धणे पावडर घालून घेते. पाव चमचा गरम मसाला घातलाय आणि पाव चमचा हळद घालून घेते. आता हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. आता हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आणि व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेणार आहोत. झाल्यानंतर हे मसाले छान शिजलेले आहेत. आता आपण यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे, दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले ते घालून घेऊयात. टोमॅटो छान नरम होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटोवर थोडं मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर शिजतो. आता टोमॅटो नरम होईपर्यंत मी व्यवस्थित शिजवून घेते.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. शिजलेलं आहे, त्यामध्ये मी थोडं गरम पाणी घालून घेते. पाणी घातल्यामुळे हे छान एकजीव होतं. आता हे व्यवस्थित मसाला तयार झाला आहे. आता आपण यामध्ये घोटून घातले आता आपण यामध्ये घोटून घेतलेली डाळ घालून घेऊया. आता घेतलेली डाळ घालून घेते. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि आपल्याला हवी असेल तर कन्सिस्टन्सीसाठी यामध्ये गरम पाणी घालायचं. पाणी गरमच घालायचं, त्यामुळे डाळ छान एकजीव होते. साधं पाणी घातलं तर ते मिळून येत नाही. आता मी यामध्ये उकळलेलं पाणी घालून घेते. गरज असेल तर अजून पाणीही घालू शकतो, जसं आपल्याला पातळ हवं त्यानुसार. हे झाल्यानंतर यामध्ये मीठ चेक करून घ्यायचं आणि व्यवस्थित याला उकळी येऊन द्यायची. उकळली आहे, आपण याला आता फोडणी घालून घेऊया. दाल तडकाला फोडणी देण्यासाठी इथे कडल्यामध्ये तूप आणि तेल तापायला ठेवलं आहे. ते छान तापल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा जिरं घालून घेणार आहोत. जिरं छान तडतडलं की आपण यामध्ये लसूण घालून घेऊया. बारीक चिरलेला लसूण घालते. थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि एक लाल सुकी मिरची घातली. हे व्यवस्थित हे व्यवस्थित परतून घ्यायचं. दाल तडका बनवून झाल्यावर त्यामध्ये असा वरून तडका घातला ना तर डाळीची चव अजूनच वाढते. आता ही मिरची व्यवस्थित परतून घ्यायची आणि मग यामध्ये एक छोटा चमचा भरून काश्मीरी मसाला घालायचा आणि हा आपला तडका दाल तडकासाठी तयार झालेला आहे.
आता मी यामध्ये काश्मीरी मसाला घालून घेते. एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपला तडका मी या डाळीवर घालून घेते. दोन मिनिटं झाकून ठेवायचं, त्यामुळे याला छान स्वाद येतो. झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. वाव, किती छान दिसते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि असा आपला मस्त असा दाल तडका बनवून तयार झालेला आहे. बघा हा दाल तडका किती छान दिसतोय. तुम्ही पण अशा प्रकारे दाल तडका नक्की बनवून बघा. तो Jeera Rice सोबत खायला खूपच छान लागतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण असा टेस्टी दाल तडका नक्की बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.